जिवेठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या दीड वर्षापासून फरार आरोपीस गुंडाविरोधी पथकाने ठोकल्या बेड्या. दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकातील पोलीस अंमलदार नाशिक रोड रेल्वे स्टेशन उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की रिक्षाचालक संजय जाधव नावाचा एक इसम पोलिसांची गाडी किंवा पोलीस दिसताच असेल त्या ठिकाणावरून संशयास्पदरित्या निघून जातो. या नाव बदलून फिरणाऱ्या इसमास कशाप्रकारे ताब्यात घेण्यात आले व कोण आहे हा व्यक्ती याची सविस्तर माहिती गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी माध्यमांना दिली. बघा काय आहे खरी हकीकत.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथक हे नियमितपणे railway station, college, bus stand व पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असते. त्यानुसार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की संजय जाधव नामक रिक्षाचालक हा पोलिसांची गाडी पाहताच किंवा पोलीस दिसताच हा संशयितरित्या निघून जातो. त्यानुसार आम्ही पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांना आदेश दिला की तुम्ही संजय जाधव या इसमाचा शोध घ्या आणि त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. आज रोजी तो संजय जाधव इसम हा देवळाली कॅम्प परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती D C P crime Shri Prashant Bachhav sir व A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जाधव या इसमास देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यास कार्यालयामध्ये आणून विचारपूस करता त्याचे नाव सुशील उर्फ गौरव गोरख रामभूल बेद, वय सदतीस वर्ष असे समजून आले. सदरचा इसम हा नाव लपवून का फिरत होता, का वावरत होता, त्याचे ओरिजिनल नाव सुशील गो गोरख राम रामभूल बेद असताना तो संजय जाधव नावाने का फिरत होता याचा शोध घेतला असता आम्हाला नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी तीनशे सात पाचशे चार पाचशे सहा चौतीसमधील सुशील गोरख रामभूल बेद हा फरार असल्याचे समजून आल्याने आम्ही त्याच्याकडे विचारपूस करून त्यास अटक केली व नाशिक रोड पोलीस ठाणे ताब्यात दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकाला जो टास्क दिलेला आहे रेल्वे स्टेशन, बस स्टँड व कॉलेज व परिसरात गस्त करण्याबाबत या यामध्ये आम्हाला हा दीड वर्षापासून फरार असलेला आरोपी मिळून आला आहे.
सदर कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिती, विरोधी पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, डी के पवार, विजय सूर्यवंशी, राणेश सावकार, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, अक्षय गांगुर्डे, गणेश नागरे, नितीन गौतम, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.